एक दहा रुपयाच्या चार्जिंगमध्ये ते सव्वाशे किलोमीटर, एकशे पंचवीस किलोमीटर जवळजवळ चालते.
अरे बापरे, सव्वाशे म्हणजे दिवसभर दहा रुपयाच्या चार्जिंग मध्ये दिवसभर चालतं.
दिव दिवसभर हो, इकडं दोनशे रुपयाच्या पेट्रोलमध्ये दिवस काढावा लागतो.
हे बघा, आता हे जे सॉकेट याचं इकडे बघा, हे आपण
हा हा हे लावलं, क्या बात आहे.
हे बघा, हे लागून गेलं, लागलं हे.
हम्म, हम्म. हा हा हम्म.
आता हे जे स्विच आपलं याचं पिन, हे फक्त आपल्याला काय करायचं आहे, नॉर्मल बोर्डाला लावून टाकायची, लावून टाकायची.
अरे वा वा, सिम्पल आहे एकदम नॉर्मल. हा बोर्ड आणि काही इथे इंडिकेट वगैरे करतं काही?
याचा सांगतो ना तुम्हाला.
हा, मजबूती कसं का आता तुम्ही खे आपण खेड्यातले माणसं आहेत.
मग एकदम मजबूती आपण ते ख- ग्रामीण भागामध्ये खराब रस्त्यांना बी टाकू शकतो.
हा हा हम्म.
तिच्यावर खताची पोतळी म्हणा किंवा आपलं जे पाणी वगैरे किंवा जे बी आपलं वजपाचं शेताचा माल थोडा बी न्यायचा त्याच्यावर तर नेऊ शकतो, आरामशीर चालते ते.
हम्म. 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 बरं बरं.
पेट्रोलच्या किमती वाढल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. शेतामध्ये कितीही उत्पन्न कमी झाले तर प्रवास मात्र काही टाळता येत नसल्याने प्रवास करणे ही दैनंदिन जीवनातली आवश्यक गरज झालेली आहे. पेट्रोलच्या खर्चाला कंटाळून अनेक शेतकरी आता A D M S electric bike खरेदी करताना दिसत आहेत. गाडीचा लुक, स्टायलिश डिझाईन, आकर्षक हेडलाईट्स, ट्यूबलेस टायर्स व इतर फीचर्समुळे या गाडीला शहरी भागासह ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. गाडीला डिजिटल स्पीड मीटर्स असून बॅटरी लेवल आणि स्पीड संदर्भात डिजिटल सूचना मिळतात, ज्यामुळे गाडी चालवणे आल्हाददायक होते. A D M S electric बाईकमध्ये पुढे जाण्यासाठी तीन गिअर असून रिव्हर्ससाठी एक गिअर देण्यात आलेला आहे. रिव्हर्स गिअरची सुविधा असल्याने गाडी मागे वळविणे अगदी सोपे जाते. गाडीमध्ये मोबाईल चार्जिंग करण्यासाठी एक प्लग देण्यात आलेला आहे. यामुळे मोबाईलमधील चार्जिंग संपली तर लगेच तुम्हाला तुमचा मोबाईल चार्जिंग करता येतो. A D M S electric बाईकच्या पाठीमागे आकर्षक लाईट असून गाडीचे इंडिकेटर देखील आकर्षक पद्धतीने डिझाईन करण्यात आलेले आहेत. गाडीचा स्पीड कंट्रोल करण्यासाठी डिस्क ब्रेकची सुविधा देखील यामध्ये देण्यात आलेली असल्याने चालक गाडीच्या गतीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवू शकतो.
ग्रामीण भागातील खडतर रस्त्यावर देखील A D M S कंपनीची ही इलेक्ट्रिक बाईक तुमचा प्रवास अगदी आरामात करू शकते. गाडीचा लुक अगदीच आकर्षक असल्याने ग्रामीण भागामध्ये दिवसेंदिवस A D M एसच्या इलेक्ट्रिक बाईकची क्रेज वाढतच चाललेली आहे. गाडी चालवताना अगदी कमी आवाज येतो, शिवाय धूरविरहित असल्याने पर्यावरणाची हानी देखील होत नसल्याने अगदी पर्यावरणपूरक अशी ही A D M S कंपनीची इलेक्ट्रिक बाईक आहे. एवढेच नव्हे तर गाडीची मजबूती देखील जबरदस्त आहे. गाडीची बॉडी एक्रोलिक तंत्रज्ञान वापरून बनवली असल्यामुळे यामुळे गाडीची मजबूती भक्कम होते.
मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत प्रल्हाद इच्चे यांच्या शेतामध्ये. शेतकरी बांधवांचं जे उत्पन्न आहे ते कमी होत आहे, परंतु गरजा ज्या आहे त्याच आहे. उदाहरणार्थ शेतकऱ्यांना किती भाव कमी असू द्या, त्यांना जर जाय फिरायला जायचं असेल किंवा मार्केटमध्ये जायचं असेल, बाजारात जायचं असेल तर त्यांना गाडी ही लागतेच, मोटरसायकल लागतेच. त्यामुळे पेट्रोलचा खर्च वाचवण्यासाठी प्रल्हाद इच्छे यांनी एक अशी वेगळी आयडिया या ठिकाणी आणलेली आहे. या बाईकला अजिबात पेट्रोल लागत नाही, कसलाही खर्च नाही. त्यामुळे कुतूहल म्हणून आम्ही त्यांच्याकडे आलेलो आहे आणि त्यांनी पेट्रोलची बाईक सोडून ही बाईक का आणली हे आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
मला एक सांगा, तुमच्याकडे पेट्रोलची तर गाडी होतीच ना, मग या गाडीची तुम्हाला आवश्यकता का वाटली?
पेट्रोलची गाडी होती, पण पेट्रोलच्या गाडीला नेहमी नेहमी पैसा, नेहमी पेट्रोल, नेहमी पेट्रोल, दररोज पेट्रोल टाकून टाकून पैसा आवक लागल. एक तर उत्पन्न दिवसेंदिवस कमी निघतंय आणि त्याच्यानंतर पैसा असं गव्हर्नमेंटसारखं की नाही की दर महिना झाला की पैसा येईल म्हणून कुठंतरी पैसे वाचले पाहिजे, कामही झालं पाहिजे आणि शरीराला आराम मिळाला पाहिजे, या हिशोबानं मी ही गाडी घेतली.
हम्म बरोबर, हा बरोबर आहे. हम्म बरं बरं, या गाडीचं चालक किती दिवस झाले तुम्ही गाडी घेऊन?
मी आठ ते दहा दिवस झाले गाडी घेऊन ये
हां हां.
आणि निम आराम बी आहे, कुठं प्रदूषण नाही आहे तिचं, कुठं घरघर आवाज नाही, सर्व्हिसिंगचं काम नाही आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि विशेष म्हणजे एक दहा रुपयाच्या चार्जिंगमध्ये ते सव्वाशे किलोमीटर, एकशे पंचवीस किलोमीटर जवळजवळ चालते
अरे बापरे, सव्वाशे म्हणजे दिवसभर दहा रुपयाचं चार्जिंग मध्ये दिवसभर चालतं.
दिव दिवसभर. हो, इकडं दोनशे रुपयाच्या पेट्रोलमध्ये दिवस काढावा लागतो, तर दोनशे रुपये येण्याचं म्हणजे ते आणावं लागते कुठून तरी.
हम्म. अच्छा, हा बरोबर आहे.
तर या गाडीचं असं आहे की या दहा रुपयाच्या चार्जिंगमध्ये दिवसभर बी चालते, प्रदूषण नाही, कुठं धुवा नाही, काही नाही का.
हम्म.
आणि विशेष म्हणजे निम आराम गाडी आहे, म्हणजे एकदम मजबूती आहे.
बरं, मजबूती कसं का आता तुम्ही खे आपण खेड्यातले माणसं आहेत.
आपण ते ख- ग्रामीण भागामध्ये खराब रस्त्यांना बी टाकू शकतो, तिच्यावर खताची पोतडी म्हणा किंवा आपलं जे पाणी वगैरे किंवा जे बी आपलं वजपाचं शेताचा माल थोडा बी न्यायचा तिच्यावर तर नेऊ शकतो, आरामशीर चालते ती.
हा हा. हम्म हम्म. बरं बरं. हे असं म्हणजे खत वगैरे काही टाकलं लोडिंगचा काही प्रॉब्लेम नाही.
लोडिंगचा ताण नाही आणि पिकअप खूप चांगलं आहे तिचं. इथं पेट्रोलच्या गाड्या एवढंच पिकअप आहे तिचा, ताण नाही काही कोणताच कुठलाच.
अच्छा. हम्म, हम्म. हां, आणि गव्हर्नमेंट बी सपोर्ट करतं की बुवा ही वाहने घ्या म्हणून.
ई वाहने म्हणजे काळाची गरज असती.
हां हां.
ई वाहनाचा टाईम आलेला आहे, कारण इथं पैसा देऊन आणि प्रदूषण करून घेणं, कमराचे मणके मोडून घेणं याला अर्थ राहील नाही ना आता.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
किती निम आराम आणि कमी खर्चात आणि योग्य टायमामध्ये सगळे कामं झाले पाहिजे या हिशोबाने आता ई वाहनाचीच गरज आहे ना.
बरोबर आहे. म्हणजे आता एक ते दोन वर्षामध्ये जी गोष्ट घडणार आहे ती यांना अगोदरच कळली, त्यांच्यामुळे यांनी ते पेट्रोल आता सोडून ही गाडी यांनी या ठिकाणी घेतलेली आहे.
ती आज आज आज
कारण एक ते दोन वर्षानंतर पूर्ण ट्रेंड असा असणार आहे की संपूर्ण लोक या ई बाईककडे वळणार आहे. याच अ, बाबीचा विचार करून प्रल्हाद इच्छे यांनी ही ई बाईक घेतलेली आहे. ई बाईक घेतल्यामुळे त्यांचा खर्च तर वाचलाच, शिवाय अ, त्यांचे जे मानेचे प्रॉब्लेम होते ते देखील सॉल्व्ह झाले आणि गाडी मजबूत असल्यामुळं त्यावर अ, एक म्हणा, दोन म्हणा किंवा काही खत असेल ते पण ते घेऊन शेतामध्ये जाऊ शकतात. रस्त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
दोन सीटं तीन सीटं आरामात चालतात.
हा, दोन ते तीन सीटर यांचा प्रत्यक्ष अनुभव आहे. अ, ही गाडी
आणि सर्व्हिसिंग विशेष म्हणजे सर्व्हिसिंगची गरज नाही ना.
सर्व्हिसिंगची बी गरज नाही, म्हणजे याच्यामध्ये इंजिनच नाही, त्यामुळे हां
झाली दुसरी गोष्ट आहे, इंजिन तर नाही समजा, पण इथं घरी जर चार्जिंग केली तीन ते चार तासात ती चार्जिंग झाली म्हणजे एक सव्वाशे एकशे पंचवीस किलोमीटर चालू शकते.
हां हम्म, हां हां वा वा.
आणि पॉईंटवर जर घेतली समजा तर एक वीस मिनिटात चार्जिंग होते पॉईंटवर बी. तिथं आता इथून पुढं सर्व पॉईंट सुरू होतील.
बरं बरं. याला चार्जिंगची किती सुविधा आहे असं ऐकलेलं आहे.
हो, चार्जिंगची सॉकेट येतं सगळ्या गाडीमध्ये येतं त्याचं नुसतं पिन टाकायचं काम आहे.
हम्म, हम्म. आणि काहीतरी की ते थेफ्ट, अँटी थेफ्ट म्हणून आहे की चोरी बी जाऊ शकत नाही ते असायला आला
मग बिलकुलच नाही, सायरन हायरन सगळं सगळं नुसतं धक्का लागला तरी आवाज येते ती.
सगळं.
A D M S bike E bike आहे.
हा, ई बाईक
सर्वात महत्त्वाचं, जसा काळ बदलतो आपला त्या हिशोबाने आपल्याला बदलावं लागतं.
बरोबर आहे, बदलावं लागतं, बरोबर आहे.
काय जशी एखादी मार्केटला नवीन गोष्ट आली ती आपण ॲक्सेप्ट करत नाही, पण भविष्यामध्ये नंतर आपण काय म्हणतो, अरे यार त्यावेळेला जर ही गोष्ट मी केली असती तर आज रोजी मी सफल असतो, माझं भविष्य बनलं असतं.
हम्म, हम्म. नाही. हम्म, हम्म. सफल असतो, बरोबर बरोबर आहे.
पण काही गोष्टी आपण ॲक्सेप्ट न केल्यामुळे आपण मागे जातो.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि काळाची गरज अशी असते, जसा काळ बदलतो तर काळासोबत आपल्याला जायला पाहिजे.
हम्म. बरं.
त्या हिशोबाने हा जो जमाना आहे आता सध्या इलेक्ट्रिक बाईकचा आहे.
हम्म.
आणि सर्वात महत्त्वाचं, प्रदूषण खूप वाढलेलं आहे.
बरोबर आहे.
गव्हर्नमेंटचा पूर्णपणे शंभर टक्के सपोर्ट आहे की प्रदूषणमुक्त वाहन.
हम्म, हम्म. हम्म,
त्या हिशोबाने ॲडमॅस जी बाईक आहे ही बाईक कंपनी लॉन्च केली.
हम्म. अच्छा.
या बाईकचे वैशिष्ट्य असे आहे की आपण हिला फक्त चार्ज करायचं.
बरं, किती तास चार्ज करायचं?
सर, हिला चार कमीत कमी चार तास चार्जिंग करावं लागते आपल्या घरगुती मीटर घरी घरी केली तर.
अच्छा, हां हां, चार तास. हम्म, हम्म. बरं.
आणि जर का आपण बाहेर जे स्टेशन आज ओपन होऊ लागले गव्हर्नमेंटच्या माध्यमातून, आपण जर स्टेशनला जर समजा चार्ज केलं तर फक्त लागतात वीस ते पंचवीस मिनिट लागतात.
हम्म. हो हो. हम्म, हम्म. पंचवीस मिनटं, अच्छा.
बरोबर. आणि खर्च जर म्हटलं या गाडीचा फक्त दहा ते पंधरा रुपये बस, याच्यावर नाही.
अरे वा, पंधरा मिनिट, पंधरा रुपये फक्त.
हो, बस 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 बस.
बरं.
हो, पंधरा रुपये दिवसभर.
पण आता गाव पातळीवर जे खेडेगाव आहेत त्या ठिकाणी या गाडीची जी ई बाईक आहे, जी electric bike आहे, पाहिजे तशी जाणीव जागृती नाही. अजूनही लोक म्हणजे घाबरतात, घ्यावं की नाही घ्यावं.
बरोबर.
अं, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
सर, मी ना आत्ताच तुम्हाला काय बोललो सांगतो तुम्हाला.
मध्यंतरी काहीतरी स्फोट होत होते त्या बाईक. हम्म.
आत्ताच तुम्हाला काय म्हटलं मी की एखादी नवीन गोष्टीचा आविष्कार झाला तर समाज त्या गोष्टीला ग्रामीण भागात असो किंवा शहरी भागात असो लवकर ॲक्सेप्ट करत नाही.
हम्म. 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 बरोबर.
कशामुळे करत नाही की आपण बदलायला तयारच राहत नाही.
कशामुळं? हं, हं.
ते जुनं जसं जी रूढी परंपरा आहे त्यानुसार आपण काय म्हणतो, नाही बाबा ह्या रस्त्यानं मागचे मा- बाकी लोक गेले की मला पण त्या रस्त्याने जायचं.
हं, हं. हं, हं. बरोबर आहे, बरोबर.
पण सर, बदलल्याशिवाय आपल्याला माहिती आहे का गत्यंतर नाही.
गत्यंतर नाही.
आता याची विशेषता अशी आहे की नवीन नवीन का, जसं तुम्हाला एक उदाहरण देतो मी.
हं, हं.
सुरुवातीला गॅस जो होता, गॅस आला होता मार्केटला, गॅस सिलेंडर.
बरोबर. बरोबर आहे. हं, हं.
पण लोकांचं काय भ्रम होता, नाही ते स्फोट होतो आणि घरामध्ये आपल्याला तर नको, घातक आहे.
हं. बरोबर आहे.
हळूहळू लोकांना याचं महत्त्व कळत गेलं गॅसचं.
कळत गेलं, बरोबर.
मग जसं कळत गेलं, आज काय होतं, ते गॅससाठी काय होतं, लाईन लागते.
हं, हं. लाईन लागते.
तसा एक दिवस याचा पण येणार आहे आणि हे अटल सिद्ध आहे.
बरोबर आहे, करेक्ट. आणि बरोबर आहे, बरोबर आहे. आणि हं, हं.
याचं कारण काय सर, की येणाऱ्या काळामध्ये सांगायचा मुद्दा असा आहे की खर्च कमी आहे गाडीचा, म्हणजे झिरो खर्च आहे.
हं. हं, हं. बरोबर आहे.
हा, याला कुठल्या प्रकारचं मेंटेनन्स नाही, याला तुम्हाला कुठल्या याच्यामध्ये ऑइल टाकायची गरज नाही.
हं, हं. नाही.
फक्त आणि फक्त तुम्हाला याला चार्ज करायचं आणि दिवसभर फिरायचं. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये तुम्हाला मोबाईल चार्जर आहे या बाईकमध्ये.
हं, हं. हां, हां.
जर तुमचा समजा मोबाईल हे झाला असेल, तुम्ही या ठिकाणी ते चार्जर लावू शकता.
अच्छा, चार्जर पण आहे. हं, हं, हं.
तिसरा विषय, याच्यामध्ये जी पी एस सिस्टम आहे.
क्या बात है! जी पी एस पण आहे का?
हा, म्हणजे ही जर गाडी चोरीला गेली तर तिचा शोध लागू शकतो, कुठे कुठे जाऊ असो.
हो. हं, हं. अच्छा. बरं.
तिसरी गोष्ट अशी की ह्या गाडीचं जे आहे तुम्हाला मजबूतीमध्ये जर म्हटलं तर नंबर एक आहे.
हं, हं. हं, हं. अच्छा.
तुम्ही याच्यावरती एक दोन तीन चार किती बसू शकता.
वाह!
याच्यामध्ये कुठलं महाल भाग तुम्हाला न्यायचं आहे तुम्ही नेऊ शकता आणि ग्रामीण भागात तुम्ही शेतामध्ये असू शकता किंवा कच्च्या रस्त्याने असू शकता, कुठेही घेऊन जाऊ शकता.
हं, हं. नेऊ हं. अच्छा, काही सगळी टेस्ट झालेली आहे.
पूर्णपणे झालेली आहे.
बरं.
आणि भारतामध्ये ह्या गाडीची जे प्रचार प्रसार जो आहे खूप जोरात चालू झालेला आहे.
हं. जोरात चालू आहे.
आता फक्त विषय काय, ज्या ठिकाणी नवीन गेला त्या त्या ठिकाणी काय होतं, थोडंसं वेगळं वाटतं लोकांना, अरे नवीन काहीतरी आलं.
हां. हं, हं. हं, हं.
मग एकाने घेतली, दुसरा घेतो, तिसरा घेतो, चौथा घेतो, करत करत मार्केट वाढतं.
हं, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि काळाची गरज आहे. ज्यांना आता या शेतकऱ्यांना महत्त्व कळलं, ह्- यांनी घेतली, यांच्या बघून अजून आता या ठिकाणी अवेअरनेस होणार आहे.
बरोबर, ते त्यांनी घेतली. सर, एक याच्यामध्ये अं, मुद्दा असा आहे की यांनी घेतली समजा, आता दुसऱ्या व्यक्तीला हे कळालं की पेट्रोल शून्य गाडी आहे.
हं. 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 बरोबर आहे. आता यांना खर्च किती येतो? काहीच नाही. यांच्याच बरोबरीला दुसऱ्याचा खर्च किती येतो?
सांगतो तुम्हाला सर, बिलकुल सांगतो तुम्हाला. आता साधारणतः जर आपण दुसरी गाडी घेतली, पेट्रोलची गाडी घेतली, शंभर रुपये खर्च धरून चाला तुम्ही दिवसभराचा.
हं. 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 बरोबर. हं.
किती? शंभर रुपये.
शंभर जास्त पण कमी नाही.
शंभर धरा आपण, शंभरमध्ये ती चालते किती?
हं, हं.
एक पन्नास किलोमीटर चालते.
पन्नास किलोमीटर, हो.
शंभर म्हणजे साठ धरा आपण शंभर रुपयामध्ये.
साठ किलोमीटर.
एक लिटर पेट्रोल पेट्रोलला किती जाईल आपली?
अं, साठ सात साठ साठ.
साठ धरून चालू, बरोबर आहे. एक लिटरचा म्हणजे शंभर रुपये जर आपण धरले समजा दररोजचे, तर एका महिन्यात किती होतात?
हं.
तीन हजार रुपये होतात, बरोबर आहे.
बरोबर आहे. हं.
आता ह्या जर बाईकचं म्हटलं आपण तर ह्या बाईकला किती लागतो खर्च दररोज?
हं.
दहा रुपये.
क्या बात है!
मला दहा गुणिला तीस कर किती झाले? तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
मग ह्या बाईकला खर्च किती महिन्याचा? तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
आणि जी गाडी पेट्रोलची आहे, त्यांच्याकडे जी अगोदर होती ती बाईक, तिला किती खर्च आहे?
बरोबर आहे.
तीन हजार रुपये.
तीन हजार तीन हजार.
मग आता तुम्ही कोणती घ्यायला पसंत करता?
<chuckles> गाडी बरोबर आहे, त्याच्यामुळेच ही गाडी घेणार.
तीनशे रुपये तुम्हाला खर्च हिचा होतो आणि अं, तिचा किती होतो?
हां.
तीन हजार होतो.
तीन हजार.
मग त्याच गाडीत तुम्ही ही जर गाडी घेतली समजा तर किती फरक पाहतो तुम्ही?
हां, हां. बरोबर.
हा हाच हाच एक फरक याच्यामधला.
आणि याचे काही स्पेसिफिकेशन तुम्हाला सांगता येतील का?
अं, हा याची तुम्हाला एक सांगतो मी आता.
हं.
विशेष म्हणजे काय आहे गाडीची विशेषता अशी आहे, एक तर तिचे टायर ट्यूबलेस आहे.
हं. अच्छा.
हा, दुसरी गोष्ट याच्यामध्ये तुम्हाला जे आहे चार्जर आहे याच्या खालीच.
हं. हं. चार्जर आहे. अच्छा.
हा, ते चार्जर आपण डायरेक्ट याला लावून रात्र चार्जिंग करू शकतो.
हं. बरं.
हा, त्याच्यानंतर याच्यामध्ये विशेषतः अशी की तुम्हाला सांगितलं मी जी पी आर सिस्टम आहे, त्याच्यामुळे गाडी चोरीला होण्याचा बिलकुल चान्स नाही या ठिकाणी.
हो, म्हणजे चोरीचा. बर.
त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये एक दोन तीन सीट बसू शकता किंवा तुम्हाला काही मालवाहतूक वगैरे करायची असेल तुम्ही समोर पण ठेवू शकता.
अच्छा. हं, हं. हं. हं, हं. अच्छा.
मजबूतीमध्ये जर म्हटलं सर तर एक नंबर एक गाडी आहे मजबूतीमध्ये, सांगायचं कामच नाही.
हं, हं. मजबूत आहे. हं.
आणि दुसरी गोष्ट कंपनीमार्फत जर म्हटलं समजा एका वर्षाची कंपनीची गॅरंटी असते.
हं. एका वर्षाची.
हा, जर समजा काही झालं गाडीला, काही प्रॉब्लेम झाला तर आपण तिथून डायरेक्टली गाडी पीस टू पीस बी घेऊ शकतो.
अ, वॉरंटी. अच्छा.
हा, आणि जर समजा तीन वर्षामध्ये जर काही प्रॉब्लेम आला गाडीला तर तिथून आपल्याला तिची तीन वर्षाची वॉरंटी याची वॉरंटी म्हणजे आपण कुठली बदलून घेऊ शकतो.
हं. हं, हं. हं. ते गे अच्छा, गिअर वगैरे कसे असतात तिचे?
हा, अच्छा, हिच्यामध्ये असं असतं, हिच्यामध्ये तीन मोड आहे.
अच्छा.
पहिला मोड म्हणजे पहिला फर्स्ट गिअर, सेकंड मोड म्हणजे आपला सेकंड गिअर आणि थर्ड जो आहे तीन नंबरला हा तिसरा गिअर.
हं, हं. हं, हं. अच्छा, अच्छा, अच्छा.
जर आपण पहिल्या गिअरवर चालवली गाडी तर त्या स्पीडनं चालते, सेकंडला चालवली तर त्या स्पीडनं चालते आणि थर्ड चालवली त्या स्पीडनं चालते.
हं, हं. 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 अच्छा, अच्छा.
अजून याच्यामध्ये विशेष अशी आहे, ही तर बघा, हे एफ म्हणजे काय, आता ही जी गाडी आहे फ्रंट म्हणजे आपण ही गाडी पुढे चालते.
हं. हं. हां. अच्छा.
आता हा हिचा रिव्हर्स गिअर आहे, म्हणजे ह्या जर आपण जर असा हात टाकला आणि ॲक्सिडेंट असं पाठीमागं दिलं समजा, ती गाडी पाठीमागे येते.
रिव्हर्स गिअर. हां. हां. अच्छा.
म्हणजे ह्या ठिकाणी तुम्हाला रिव्हर्स घ्यायचं म्हटलं तर पायाच्या याच्यावर आधारावर नाही घेऊ शकत तुम्ही, डायरेक्ट बसल्या बसल्या घेऊ शकता.
हां. अच्छा.
म्हणजे याच्यामध्ये ही खासियत आहे की रिव्हर्स गिअर पण आहे हिला.
हं. हं, हं. आणि ते बॅटरीचं तुम्ही म्हणलं चार्जिंग, ते दाखवा कुठे. हं.
हा, एक मिनिट, हे बघा इथं करा, इथं चार्जिंग सॉकेट बघा खाली, इथं इथं करा
हां, हां. हे हे दिसतंय, दिसतंय चार्जिंग दिसलंय का?
इथं, आणि याच्यामध्ये हे एक मिनिट, हे बघा,
हां, हां. दिसलं. दिसलंय, दिसलंय. हां, हां.
आणि याच्यामध्ये इथं जे चार्जर आहे बघा, हे चार्जर याच्यामध्ये
हं. अच्छा, अच्छा. हं. हे चार्जर.
हे आपण काय करू शकतो याला आता, एक मिनिट, घरामध्ये आपण कुठल्याही स्विचमध्ये आपण
हं, हं. याला लोड वगैरे काही येत नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही, मोबाईल जसं आपण लावतो ना सेम सेम त्याच प्रकारे.
काहीच नाही. जसं लॅपटॉप, कॉम्प्युटर. हं, हं.
हे बघा, आता हे जे सॉकेट याचं इकडे बघा, हे आपण
हां, हां. हे लावलं.
हे बघा इथे लागून गेलं, लागलं हे.
क्या बात है! हं, हं. हां.
आता हे जे स्विच आपलं याचं पिन, हे फक्त आपल्याला काय करायचं आहे, नॉर्मल बोर्डात लावून टाकायची, लावून टाकायची.
हां. हं. अरे वाह, वाह! सिंपल आहे एकदम नॉर्मल. हां, बोर्ड आणि काही इथे इंडिकेट वगैरे करतं काही?
याचा सांगतो ना तुम्हाला, याचा एक फॅन सुरू होतो मग याच्यामध्ये इथं लाल लाईट लागतो, फॅन सुरू झाला की चार्जिंग सुरू झाली, ज्या वेळेला फॅन बंद झाला चार्जिंग फुल झाली.
हां, हां. हं. अच्छा. हं, हं. बरं. हं. हां. हं. फुल झाली.
हा, त्याच्यामुळं एकदम इझी सर, त्याच्यात कुठला कुठला विषय नाही.
अच्छा. बरं, हे चार्जर खराब वगैरे झाले तर?
हा, जर का हे खराब झालं एका वर्षा आतमध्ये आणि हे तुम्हाला डायरेक्टली कंपनीकडनं बदलून भेटतं, याची पूर्णपणे गॅरंटी.
हं. हं. बदलून भेट बदलून भेट.
हा, आणि असा आतापर्यंत कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे.
हे मेक इन इंडिया. हा,
हा,
न्यूटेक. ओके. हं. अजून काय विशेषता सांगता येईल या गाडीची?
सांगायला जर गेलं छोट्या मोठ्या गोष्ट भरपूर आहे त्याच्यामध्ये, अजून माहिती आपली खूप वाढवू शकते त्याच्यामध्ये.
हं, हं. बरं, आता एक काम करा, फक्त एक हां,
आता एक हा याच्यामध्ये अजून तुम्हाला सांगायचं म्हणजे हा, याच्यामध्ये फक्त एक मोटर असते चाकामध्ये.
हं, चाकामध्ये मोटर असते का?
इथं इथं पाठीमागे मोटर असते याच्यामध्ये, फक्त ती चालते मोटरवरती.
अच्छा, हां हां. मोटरवरती.
याच्यामध्ये कुठलं इंजिन नाही, कुठलं ऑइल टाकायची गरज नाही, कुठलं काहीच नाही.
इंजिन नाही, ऑइल टाकायची गरज नाही, मेंटेनन्स फ्री आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
बरं, तुम्ही काय करा, आता एक आम्हाला लाईव्ह डेमो द्या, एक पुढे जाताना आणि एक मागे येताना.
हां, बिलकुल बिलकुल.
हां
ठीक ठीक ठीक.
हां, हे इथं इथं हे लावलं. हां, हे डिस्प्ले आला.
चाबी लावली ह्याच्यात आपले.
हां, थांबा,
गाडी तर सुरू झाली, रेडी रेडी बघा.
हे हे रिडिंग आलं. हं.
हो, आलं. आता फक्त काय, हे स्विच जे ऑन केलं मी, ओके का परत करायचं?
गाडी गाडीचं तुम्ही काय केलं? हे स्विच, अच्छा, हां, हे स्विच ऑन केलं. हं. हां, नाही नाही केलं, हां केलं बंद.
हे आता बंद आहे.
हां.
चाबी हातात माझ्या.
हं, हं.
हे बघा, आता दिलं आपण, ऑन झालं.
हां, ऑन झालं. अच्छा, हे डिस्प्ले.
इथं रेडी आला आता.
हां, रेडी आलं.
आता फक्त आपल्याला रेडी आलं बघा.
रे रेडी आलं. अच्छा, हां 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 हां.
आता फक्त आपल्याला काय करायचं आहे, ॲक्सिलेटर फक्त वाढवायचं.
हं.
हे बघा, गाडी पुढे जाते लगेच. हो, रिव्हर्स घेत थांबा.
हे रिवर्स लावलं. अच्छा, हे पुढं पुढं घेऊन दाखवा.
हे बघा, हे बघा.
गाडी चालली. हां, आवाज अजिबात येत नाही. तिथंच थांबा.
ओके,
आवाज अजिबात आला नाही. आता काय करा, रिटर्न दाखवा, रिटर्न.
बिलकुल. आता हे बघा, हे आर रिव्हर्स, बरोबर आहे.
हां, हं, हं, करा.
हे बघा,
हो हो, बरोबर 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 बरोबर.
बस का.
ओके.
हे अनलॉक. लॉक.
तर मित्रांनो, तुम्हाला देखील तुमच्या गाडीचा पेट्रोल खर्च कमी करायचा असेल तर लगेच ही गाडी बुक करून घ्या. केवळ पंधरा हजार रुपये भरून अगदी हप्त्यामध्ये तुम्ही ही गाडी घरी आणू शकता. गाडीच्या अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.